मित्रांनो, आयुष्यात यशस्वी व्हायचंय, प्रभावी व्हायचंय आणि जगात एक ठसा उमटवायचाय का? मग ह्या 7 सवयी तुमच्या आयुष्याला बदलून टाकतील. StephenCovey यांचं जगप्रसिद्ध पुस्तक The 7 Habits of Highly Effective People आज आपण मराठीत समजून घेणार आहोत. ही फक्त सवयी नाहीयेत, तर जीवन जगण्याची एक नवी पद्धत आहे. प्रत्येक सवय ही आपल्याला साध्या माणसापासून प्रभावी व्यक्तिमत्वाकडे नेते. चला तर सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाची. Habit 1, be proactive. सक्रिय व्हा, प्रतिक्रियात्मक नाही. आपण रोजच्या आयुष्यात पाहतो की लोक परिस्थितीवर, इतरांवर किंवा नशिबावर दोष टाकतात. पण कवे सांगतात, प्रभावी माणूस प्रतिक्रियात्मक नसतो, तो सक्रिय असतो. याचा अर्थ काय? साधा आहे. आयुष्यात जे आपल्या हातात आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला पाऊस थांबवता येणार नाही, पण छत्री घेऊन बाहेर पडायचा की नाही हे ठरवू शकता. कवी म्हणतात, दोन वर्तुळ असतात. सर्कल ऑफ कन्सर्न म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, हवामान, सरकार, इतर लोक. आणि सर्कल ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, आपली कृती, विचार, निर्णय. प्रभावी लोक नेहमी दुसऱ्या वर्तुळावर म्हणजे सर्कल ऑफ इन्फ्लुएन्सवर काम करतात. उदाहरण द्या. समजा ऑफिसमध्ये बॉस रागावला. प्रतिक्रियात्मक व्यक्ती दुखावतो, इतरांना दोष देतो. पण सक्रिय व्यक्ती विचार करतो की मी यातून काय शिकू शकतो, पुढच्या वेळी कसं चांगलं करता येईल. मित्रांनो, ही पहिली सवय म्हणजे जीवनाची दिशा बदलणारी आहे. कारण एकदा आपण प्रतिक्रियात्मक न राहता सक्रिय झालो की यश आपोआप जवळ येतं. Habit 2, begin with the end in mind. शेवट लक्षात घेऊन सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला कधी विचार आलाय की आपण रोज जे धावतो, मेहनत करतो, निर्णय घेतो, ते खरंच आपल्या आयुष्याच्या ध्येयाकडे नेतंय का? StephenCovey दुसरी सवय सांगतात, begin with the end in mind. म्हणजे कोणतंही काम सुरू करण्याआधी आपल्या मनात अंतिम चित्र स्पष्ट असलं पाहिजे. याचा विचार असा करा की तुम्ही घर बांधणार आहात, पण नकाशाच नाही, मग कसं होईल? आयुष्यही तसंच आहे. जर आपल्याकडे ध्येय, विजन नसेल तर आपण धावत राहतो, पण योग्य दिशेनं नाही. कवे एक भन्नाट उदाहरण देतात. कल्पना करा की तुमच्या स्वतःच्या शेवटच्या दिवसाची सभा चाललीय. लोक तुमच्याबद्दल काय बोलतायत? की हा माणूस प्रामाणिक होता, लोकांना मदत करणारा होता, आपल्या कुटुंबासाठी जगला, असं काही? की फक्त व्यस्त होता पण काही मोठं साधलं नाही?
हेच खरं ध्येय. आपण हवं तसं जीवनाचं अंतिम चित्र मनात ठेवलं तर रोजचे निर्णय त्या दिशेनं जातील. तर मित्रांनो, दुसरी सवय आपल्याला शिकवते, ध्येय स्पष्ट ठेवा, नकाशा आधी तयार करा आणि मग प्रवास सुरू करा. ही सवय पक्की केली तर आयुष्यात आपण कुठेही न हरता थेट आपल्या स्वप्नांकडे पोहोचू.
Habit 3, put first things first, म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. मित्रांनो, रोज सकाळी उठल्यावर आपल्या दिवसात किती कामं असतात ना? काही खरंच महत्त्वाची, तर काही फक्त वेळ खाऊ. StephenCovey सांगतात, पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट, म्हणजे आधी महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष द्या, बाकीच्या नंतर. ते एक छान मॅट्रिक्स सांगतात, टाइम मॅनेजमेंट मॅट्रिक्स, ज्यात चार चौकटी आहेत. अर्जंट प्लस इम्पॉर्टंट, म्हणजे तातडीचं आणि महत्त्वाचं. एक्झाम्पल, आजचं काम, परीक्षा, आपत्कालीन परिस्थिती. Not urgent but important, म्हणजे महत्त्वाचं पण तातडीचं नाही. एक्झाम्पल, व्यायाम, नातेसंबंध, शिकणं, future planning. Urgent but not important, म्हणजे तातडीचं पण महत्त्वाचं नाही. एक्झाम्पल, सततचे फोन कॉल्स, काही meetings. Not urgent not important, म्हणजे ना तातडीचं ना महत्त्वाचं. एक्झाम्पल, नेटफ्लिक्सवर रँडम स्क्रोलिंग, टाइमपास. प्रभावी लोक आपला वेळ दुसऱ्याच चौकटीत, म्हणजे इम्पॉर्टंट पण अर्जंट नसलेल्या गोष्टींवर जास्त घालवतात, कारण त्या फ्युचर तयार करतात. Health, career, relationships. उदाहरण, दररोज 30 मिनिटं एक्सरसाइज करणं अर्जंट वाटत नाही, पण दीर्घकाळात त्याचं महत्त्व प्रचंड आहे. त्याचप्रमाणे कुटुंबासोबत वेळ घालवणं अर्जंट नाही, पण ते फ्युचरमध्ये आनंद आणि बंधन तयार करतं. तर मित्रांनो, आळस, वेळेचा अपव्यय आणि अनावश्यक गोष्टी बाजूला ठेवा. आधी महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. ही सवय आयुष्याला खऱ्या अर्थानं डिरेक्शन देते.
Habit 4, think win win. दोघांचाही विजय होऊ द्या. मित्रांनो, आपण बऱ्याचदा ना नात्यांमध्ये, कामात किंवा व्यवहारांमध्ये असं म्हणतो, मी जिंकलो तर तू हारलास. पण StephenCovey म्हणतात, खऱ्या यशस्वी व्यक्तीचं इक्वेशन वेगळं असतं. ते म्हणतात, थिंक विन विन. याचा अर्थ काय? मीही जिंकणार आणि तूही जिंकणार. हे म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही, तर दोघांचं समाधान आणि विकास होणं. उदाहरण द्या, तुम्ही तुमच्या मित्रासोबत एखाद्या प्रोजेक्टवर काम करता आहात. जर तुम्ही फक्त स्वतःचं भलं पाहिलं तर तो नाराज होईल. पण जर तुम्ही दोघांनी असा मार्ग निवडला की जिथे दोघांनाही फायदा होईल, तर नातंही टिकेल आणि परिणामही जबरदस्त मिळेल.
Covey सांगतात, नातं, बिझनेस, कुटुंब कुठेही विन लूज किंवा लूज विन ॲटिट्यूड काम करत नाही. शेवटी दोघांचं नुकसान होतं. पण विन विन माइंडसेट नेहमी लाँग टर्म सक्सेस देतो. आणि हो, विन विन ॲटिट्यूड म्हणजे लोकांना खुश ठेवणं नाही. याचा खरा अर्थ आपल्या व्हॅल्यूवर ठाम राहणं आणि दुसऱ्याच्या गरजा देखील समजून घेणं. मित्रांनो, जर आपण प्रत्येक नात्यात विन विन सोडवणूक शोधली तर विश्वास वाढतो, सहकार्य वाढतं आणि यश आपोआप दार ठोठावतं.
हॅबिट 5, आधी समजून घ्या, मग स्वतःला समजावून सांगा. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की बोलण्यात आपली ताकद आहे, पण कवे सांगतात, खरी ताकद ऐकण्यात आहे. बहुतेक वेळा लोक काय करतात, समोरचा बोलत असताना आपण उत्तर तयार करायला सुरुवात करतो. आपण खरं म्हणजे ऐकतच नाही, फक्त कधी मला बोलायला संधी मिळेल याची वाट पाहत असतो. कवे म्हणतात, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे एम्पथिक लिस्निंग, म्हणजे समोरच्याला फक्त ऐकणं नाही तर त्याच्या भावना समजून घेणं. जेव्हा आपण दुसऱ्याला खरंच समजून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपोआप तोही आपल्याला ऐकतो, विश्वास ठेवतो. एक छोटं उदाहरण, एखादा मूल रडतंय, आपण लगेच म्हणतो, गप्प बस, हे काही मोठं नाही. पण जर आपण आधी त्याचं ऐकलं, तुला त्रास होतोय, मला समजतं, तर मूल शांत होतं, कारण त्याला समजलं गेलं असं वाटतं. हेच मोठ्यांमध्येही खरं आहे. मित्र, कुटुंब, सहकारी, आधी त्यांना समजून घ्या, मग ते तुमच्या विचारांना महत्त्व देतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, पहिलं पाऊल म्हणजे समजून घेणं, मगच समजावणं. ही सवय कम्युनिकेशनला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाते.
हॅबिट 6, सिनर्जाइज. एकत्र येऊन मोठं निर्माण करा. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का? एकटा माणूस कितीही प्रयत्न केला तरी काही मर्यादा असतात. पण जेव्हा आपण इतरांसोबत मिळून काम करतो तेव्हा परिणाम अनेक पटींनी मोठा होतो. हाच आहे कोवे यांचा सहावा सल्ला, सिनर्जाइज. सिनर्जी म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं तर 1 + 1 = 2 नाही, तर 1 + 1 = 11. जेव्हा दोन माणसं त्यांच्या वेगळ्या कल्पना, ताकदी, अनुभव घेऊन एकत्र काम करतात तेव्हा तयार होणारा परिणाम अपेक्षेपेक्षा खूप मोठा असतो. उदाहरण द्या, जंगलात पक्ष्यांचा थवा एकत्र उडतो. एक एकटा पक्षी जास्त लांब उडू शकत नाही, पण सगळे मिळून व्ही फॉर्मेशनमध्ये उडाले की ते दुप्पट अंतर सहज पार करतात, कारण सगळ्यांची ताकद एकत्र आलीय. कोवे सांगतात, सिनर्जी म्हणजे भिन्नता अप्रिशिएट करणं. आपण सारखे नसतो आणि तेच खरं सौंदर्य आहे. वेगवेगळ्या मतांमधून, विचारांमधून नवीन उपाय जन्म घेतो. म्हणून इतरांचं ऐका, त्यांचं व्हॅल्यू पहा आणि मिळून काहीतरी मोठं निर्माण करा. मित्रांनो, लक्षात ठेवा, एकट्याने आपण स्वप्न पाहू शकतो, पण एकत्र येऊन आपण इतिहास घडवू शकतो.
हॅबिट 7, स्वतःला सतत घडवत रहा.
मित्रांनो, कवी शेवटी सांगतात, "Sharpen the saw." याचा अर्थ काय? साधं आहे. जर एखादा लाकूड तोड्या बोथट आरीने झाडं तोडत असेल, तर कितीही प्रयत्न केला तरी परिणाम कमीच येईल. पण जर त्याने थोडा वेळ काढून आरीला धार लावली, तर काम दुप्पट जलद होईल. आपलं आयुष्यही असंच आहे. आपण सतत धावत राहिलो, पण स्वतःला घडवण्यासाठी वेळ दिला नाही, तर थकलो, दमलो आणि पुढे जाऊ शकलो नाही. म्हणून चार महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये रोज स्वतःला धार लावा. शरीर, बॉडी, व्यायाम, चांगलं अन्न, पुरेशी झोप. मन, माइंड, वाचन, नवी कौशल्य शिकणं, सतत प्रगती. हृदय, हार्ट, नाती, प्रेम, सहकार्य, कुटुंबासाठी वेळ. आत्मा, स्पिरिट, ध्यान, प्रार्थना, आत्मचिंतन, स्वतःशी जोडलेलं राहणं. कवी सांगतात, जर तुम्हाला आयुष्यभर प्रभावी राहायचं असेल, तर स्वतःला सतत नव्यानं घडवत राहा. यामुळे तुमची ऊर्जा, प्रेरणा आणि सर्जनशीलता कायम टिकून राहील. तर मित्रांनो, ही होती StephenCovey यांची महान शिकवण, The 7 Habits of Highly Effective People. या 7 सवयी पाळल्या तर आयुष्याचा दर्जा, नाती, काम आणि व्यक्तिमत्व सगळं एक वेगळ्याच पातळीवर जाईल. जर तुम्हाला ही समरी आवडली असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही तुम्हाला असून अशा प्रेरणादायी पुस्तकांच्या MarathiSummary घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटू पुढच्या पुस्तकासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य बदलण्याची किल्ली तुमच्या सवयींमध्येच दडलेली आहे.